दमन दमन दमन.
भ्रष्टाचारी महामंडळाचा भाडेवाढ रद्द, भाडेवाढ रद्द. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
सरकारचं करायचं काय? सरकारचं करायचं काय? परिवहन मंत्री, परिवहन मंत्री, परिवहन मंत्री, परिवहन मंत्री. अरे हा बुलंदी आवाज कुणाचा? अरे बुलंदी आवाज कुणाचा? तो साहब तुम आगे बढ़ो, तो साहब तुम आगे बढ़ो.
आदित्य साहब तुम आगे बढ़ो.
आज भाडेवाढसाठी आंदोलन चालू आहे. आपण किती वेळापासून गाडीमध्ये उभा आहे आणि काय वाटतं आपल्याला भाडेवाढीबद्दल?
जवळपास एक तासापासून आम्ही इथं संभाजीनगरच्या मध्यवर्ती बसस्थानकावर थांबलेलो आहे. या ठिकाणी आंदोलकांनी आमची गाडी थांबवलेली आहे आणि आम्हाला असं आजच माहीत पडलं, आम्ही तिकीट काढलं तर की 15% भाववाढ झालेली आहे. वास्तविक पाहता महागाईने सर्व जनता होरपळत असताना अशा वेळेस खरं तर शासनाने दिलासा देण्याऐवजी उलट भाववाढ करून प्रवाशांची एक प्रकारे लूट चालवली आहे. आणि शासनाने एक प्रकारे महिलांसाठी जी योजना आणली होती त्यामुळे सगळं आनंदाचं वातावरण होतं. सन्मान योजना चालू होती, सगळं काही व्यवस्थित चालू होतं. जे लोक एसटीकडे जाणार नसत ते लोक एसटीकडे वळले होते. जे लोक एसटी जाणार नव्हते ते लोक एसटीकडे वळले होते. एक चांगली सकारात्मक बाब याच्यातून दिसत होती. त्यामुळे एसटीला चांगले दिवस येतील असं आम्हाला पण वाटत होतं आणि एसटीचा प्रवास एक सुरक्षित प्रवास आहे म्हणून आम्ही पण या एसटीचं जे ब्रीद आहे सुरक्षित प्रवास, त्याकडे आम्ही वळलो होतो आणि इतर मार्गाने जाण्याच्या ऐवजी आम्ही एसटीने जाणार होतो. पण अशा प्रकारचा भाववाढ होत असेल तर हा आमचा अन्याय आहे आणि शासनाने तात्काळ मागे घेण्यात येईल.
15% हे रद्द झाली पाहिजे, मागे घेतली पाहिजे म्हणून शिवसेनेनं आंदोलन पुकारलेलं आहे. एसटी ही सर्वसामान्य माणसाचं प्रवासाचं साधन आहे या Maharashtra त आणि तिची भाडेवाढ अन्याय आहे. एसटी फायद्यात आहे अशा प्रकारचं मागच्या काळात एसटी महामंडळाने जाहीर केलं होतं. जर फायद्यात असताना भाडेवाढ कशासाठी हा आमचा प्रश्न आहे. इकडे 2800 कोटी रुपयाच्या भ्रष्टाचाराची निविदा काढली जाते 1310 बसेसची आणि इकडे सर्वसामान्य माणसावर अशा पद्धतीने भाडेवाढ थोपवली जाते, ही चुकीची म्हणून शिवसेनेने आज पूर्ण मराठवाडा व्यापी आंदोलन पुकारलेलं आहे. मंत्रियों को कोई पूछता नहीं है सरकार में, ऐसे मंत्रियों की स्थिति है.
उत्तराखंड में
ये जरा बाकी ये इसकी बात बाकी.
मराठीत आम्हाला
आता 2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं थांबा आता.
नाही, थांबव. मराठी.
थांबा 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 थोडासा.
काय केलं?
आले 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 आले, बस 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 बस.
मैं कैसा पकड़ू?
कोण आहे भैया?
एक मिनट में दे दो ना भैया.
मराठी का हिंदी? पावसामध्ये या बस फिरतात, त्याला काचा नाही आहे. काही काही ठिकाणी ड्रायव्हर्स नीट नाही आहे, काही काही ठिकाणी कंडक्टर्स नीट नाही आहे आणि या एसटीच्या सुविधेचा अभाव निश्चित आहे.
बरं, एक प्रश्न की मंत्र्यांनी हा निर्णय घेतलाय किंवा सरकारच्या मंत्र्यांचा हा निर्णय असं तुम्ही म्हणताय, पण ते असं म्हणतायत की आम्ही घेतलाच नाही, तो सचिवांनी घेतलेला आहे.
मग बरोबर, मग सचिव सरकार चालवतात ना, हे काय करतात, हे कशासाठी बसलेले तिथं? आता माझं तोंड जाईल कुठेतरी. चला, नांदेडला होतंय, लातूरला होतंय, बीडला होतंय, सगळ्या ठिकाणी होतंय.
सध्याची परिस्थिती पाहता या आंदोलनानं सरकारवर काही परिणाम, फरक पडेल असं वाटतं का?
हे पहा, जनतेच्या भावना व्यक्त करणं विरोधी पक्ष म्हणून आमची भूमिका आहे, आम्ही ती व्यक्त करतोय. जनतेसाठी आमचा लढा आहे. सरकारचं जर कान बंद असेल, सरकारचे डोळे बंद असेल आणि सरकारचं थोबाड बंद असेल तर त्याला आम्ही काय करू शकतो? आज हे एसटीच्या बसस्थानकाचा रस्ता आम्ही अडवलेला आहे, उद्या हा रस्ता समोर अडवू आम्ही आणि चक्काजाम करू.
दादा, एसटीतल्या सोयी सुविधांबद्दल कुणी काही बोलत नाही, मात्र भाववाढ केली जाते, अगदी अनागोंदी असेल.
हे पहा, एसटीच्या सुविधेचा अनेक विषय आहे. बस.